महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महापालिकेला गुइलेन बॅरे सिंड्रोम या आजारावर उपचार करण्यासाठी महापालिकेकडे न्यूरोलॉजिस्ट उपलब्ध नाहीत. त्यामुळे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून तज्ज्ञ डॉक्टरांचा शोध सुरू असून महापालिकेला सध्या तीन डॉक्टरांची आवश्यकता आहे. शहरात जी बी एस रुग्णांची संख्या वाढत आहे. या संदर्भात महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले आणि आरोग्य प्रमुख डॉक्टर नीना बोराडे यांनी महापालिकेकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली. महापालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात जी बी एसच्या रुग्णांवर उपचार केले जाणार आहेत. त्यासाठी महापालिकेला तीन न्यूरोलॉजिस्ट हवे आहेत. ज्या खासगी रुग्णालयात न्यूरोलॉजिस्ट प्रॅक्टिस करतात त्यांना महापालिकेला सेवा देण्याची मागणी केली आहे. हा आजार संसर्गजन्य नसून गेल्या वर्षी शहरात या आजाराचे पन्नास ते पंचावन्न रुग्ण आढळले होते. सध्या वाढलेल्या रुग्णसंख्येमुळे प्रत्येक हॉस्पिटलसाठी नोडल ऑफिसर नेमले आहेत. त्यांच्या माध्यमातून नवीन आणि जुने रुग्णांची माहिती संकलित केली जात आहे. शहरी गरीब योजनेअंतर्गत तेरा जानेवारीपासून आढळलेल्या रुग्णांना उपचार दिले जाणार आहेत. जे रुग्ण या योजनेत बसत नाहीत त्यांना एक लाख रुपये सवलत दिली जाणार आहे. बाधित क्षेत्रातील लोकांना तीन लाखापर्यंत मदत केली जाणार आहे. परिस्थितीनुसार इतर भागातील रुग्णांवर सवलतीचा निर्णय घेतला जाईल. बाधित परिसराचा पंच्याऐंशी पथकांनी सर्वे केला असून माहिती संकलित करण्यासह जनजागृतीचे काम केले जात आहे. तूर्तास नवीन रुग्ण आढळून येण्याचे प्रमाण कमी होत आहे. केंद्रीय टीम जॉईन झाली असून रुग्णांच्या घरचा पुन्हा तपशीलवार सर्वे केला जाणार आहे. बाधित क्षेत्रातील पाण्याचे नमुने घेण्यासाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. हाऊस टू हाऊस शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी मेडिक्लोर बॉटल सहाशे वाटप केले. राज्य शासनाच्या सूचनांनुसार काम सुरू असल्याचंही आयुक्तांनी स्पष्ट केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.